नमस्ते, आजची रेसिपी आहे ऑमलेट. तुम्ही ऑमलेट कधीच असा खाल्ला नसेल असा ऑमलेट बनवते. ह्याच्यामध्ये सामग्री कमी आहे, पण एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा, एकदम टेस्टी लागेल आणि एक दहा मिनिटातच होतो. तर इथं सामग्री लागणारी दोन अंडे घेतलीत, इथे मोठा कांदा घेतला एक, दोन मिरच्या हिरव्या आहेत, इथे कोथिंबीर आहे, इथे आलं आहे एक इंच, करीपत्त्याची पानं आहेत आणि इथे आहे ना लसणीच्या दोन तीन पाकळ्या आहेत. तर ह्या आपण आहे ना सगळी सामग्री अशी कटिंग करायची. कटिंग केलेलं आहे. इथे कांदा बघा असा कटिंगमध्ये केलेला आहे, इथे मिरची केलेली आहे, आलं केलेलं आहे, कोथिंबीर केलेली आहे, लसूण आणि करीपत्ता, हे सगळं करीपत्ता असं कैचीने कट करून घ्यायचं. इथे गॅसवर आहे ना तवा गरम करायला ठेवायचा. इथे आहे ना हा बघा असा मी ग्लास घेतलाय. तुमच्याकडं आहे ना डब्बा असला तरी चालेल, कारण बघा रस्त्यावर ऑमलेट खातात तर भांडा असा खोल घेतात, वाटी वगैरे प्लेट वगैरे काही घ्यायचं नाही. इथे अंडी तोडून घ्यायची, दोन अंडी. अंडा तोडायचा असा कट द्यायचा, कट केल्यानंतर दोन पीसेसमध्ये करायचा. आणि तुम्ही व्हिडिओ किप्स नका करू, किप्स केलं तर तुम्हाला व्हिडिओ नाही समजणार. इथे दुस दोन अंडी तोडलेली आहेत, छान अशा अंडी तोडून घ्यायची. अंडी तोडल्यानंतर आहे ना इथे कटिंग केलेला आपण कांदा टाकूया. कांदा, मिरची असं आहे ना तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाका, नाही तर ह्याच्यामध्ये लाल मसाला पण टाकू शकता, पण मी लाल मसाला नाही टाकत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती हिरवी मिरची पाहिजे ती तुम्ही टाका, कोथिंबीर किती पाहिजे ती टाका. इथे कोथिंबीर टाकलेली आहे, इथे लसूण टाकलेली आहे. लसूण अशी छान अशी बारीक करून घ्यायचं आणि कढीपत्ता पण बारीकच करून घ्यायचं. आणि इथे हे आलं घेतलेलं आहे ते पण बारीक करायचं, कारण ते दाताखाली नाही भेटलं पाहिजे. इथे काय करायचं, हल्दी पावडर टाकलेली आहे आणि इथे धना पावडर आहे. जेव्हा तुम्ही ऑमलेट बनवतो ना तेव्हा धना पावडर टाकायचं, कारण धना पावडर म्हणजे आहे ना नॉनव्हेजमध्ये चिकन मटन असलं ना तरी जास्तच पाहिजे त्याच्यामध्ये, मग टेस्ट खूप छान येतो. इथे चवीनुसार मीठ, मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या किती पाहिजे, कुणाला कमी लागतं कुणाला जास्त लागतं. आणि तुमच्याकडे असा काटा चमच असेल ना तो घ्यायचा, काटा चमचने छान असा मिक्स होतो पूर्णपणे. इथे बघाल असं छान असा कलर आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर एकदम छान दिसत आहे. इथे आपण हा तवा ठेवलेला आहे. इथे तव्यामध्ये तेल टाकायचं, तेल जास्त नाही टाकायचं, एकच चम्मच टाकायचा आहे तेल.
तेल टाकल्यानंतर आहे ना पूर्णपणे असं तव्याला लावून घ्यायचं. जसं आपण बाहेर दुकानात बघा धाब्यावर वगैरे आमलेट बनवतात असं पूर्णपणे असं तेल इथं पसरून घ्यायचं, एकच चमचा घ्यायचा. इथे बघायला असा तवा छान असा गरम झालेला आहे. मग नंतर आता तेल टाकायचं आणि चांगलं सगळीकडे असं तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे आहे ना आपण आमलेट बनवायचं, छान असा एक नंबर लागतो, टेस्टी लागतो आणि नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा. आणि खूप लवकर माझं व्हिडिओ आहे ना छोटं छोटं आहेत, दोन दोन मिनिटाचं आहे, तुम्ही नक्की बघा. इथे बघा आता तव्यावर आहे ना टाकून घ्यायचं. इथे तव्यावर टाकल्यानंतर आहे ना इथे बघा किती छान असे दिसतंय, हिरवागार अशी कोथिंबीर वगैरे. आणि हा खायला आहे ना एक नंबर टेस्टी लागतो. तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा असा आमलेट आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता इथे काय करायचं, गॅस एकदम स्लो गॅसवर छान असा आहे ना भाजून घ्यायचा. आणि मोठा तर एवढा जबरदस्त होतो ना आमलेट, पण इथे मी छोटाच केलेला आहे कारण तवा छोटाच आहे, जास्त मोठा नाही केलेला आहे. बघा आता पलटी मारलेली आहे आणि इथे आहे ना असा थोरा पण बघा, तेल पण लागत नाही, तेल पण कमी लागत आहे आणि केवढा मोठा आहे असा बघा. तर इथे काय करायचं आता आपण एक दोन एक सेकंदला परत त्याला पलटी मारून घ्यायचं आणि मग प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे आहे ना बघा छान असा आमलेट क्रिस्पी बनलेला आहे. इथे आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे आहे ना प्लेटमध्ये बघा काढलेला आहे, छान असा क्रिस्पी झालेला आहे पूर्णपणे. इथे आमलेटची रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.